मग काढून घेऊया. अजून भरपूर कोके चिपकलेले असतात हे कोके आणि हे खाण्यासाठी खूप चविष्ट असतात. नमस्कार मित्रांनो, मी गणेश तुमचं सर्वांचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. तर मित्रांनो, होळ्याला आलेलो आहोत आणि आता आज आपण कोके पकडण्यासाठी आलेलो आहोत. आणि कोके म्हणजे खुबे असतात मित्रांनो, छोटे छोटे, ते होळ्यात मिळतात मित्रांनो, दगडाला असे चिपकलेले असतात. मी तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे आपण कोके काढतो ते. हे बघा माझ्यासमोर मित्रांनो जे आहेत ना, हे बघा, हे दगडांना चिपकलेलं आहे ना, हे कोके आहेत मित्रांनो. आपण हे आज जमा करण्यासाठी आलेलो आहोत, तर आपण हे जमा करूया आपण. हो, इथे सुद्धा खूप लहान कोके सुद्धा आहेत मित्रांनो. आपण जे मोठे कोके भेटतात तेच आपण घेतोय. हे बघा, दोन भेटलेत आपल्याला. जिथे वाहतं पाणी असतं मित्रांनो तिथे हे जास्त असतात, एकदम बाजूला असतात. हे बघा इकडे आहेत बघा, ते छोटे आहेत. हे बघा मित्रांनो, इकडे मोठे कोके आहेत. हे बघा, हा बघा मोठे भेटलेत आपल्याला. अजून शोधूया आपण, इथे मोठे कोके भेटतील आपल्याला. पाण्यामध्ये आजूबाजूला बघावं लागतं मित्रांनो, पाण्यामध्ये दगड आणि यांच्यामध्ये फरक जाणवत नाही आतमध्ये. हा सुद्धा दोन कोके आहेत, अरे सुद्धा आहे. हो, पाणी मस्त वाहतं इथे मित्रांनो, वाहत्या पाण्याला जास्त असतात. हो, वर जाऊया, आपल्याला वर अजून भेटतील. आता इथनं आपण वर जाऊया. मनीष तिकडे आणि मनीष कोकेच शोधतोय.
वर जाऊया. हो, लय मोठा दगड आहे मित्रांनो. हा बघा, तिथनं आपण वर आलो या वाटेने. डेंजर. तिथे खूप खोल पाणी आहे मित्रांनो आणि पावसाळ्यात हे पाणी या दगडापर्यंत भरतं, म्हणजे तुम्ही बघू शकता किती खोल पाणी होत असेल. जाऊया पुढे. अशी वाट आहे आपली. मनीषने पण शोधले खूप सारे. ठेवा मस्त. मित्रांनो इथे भरपूर सारे कोके आहेत, आपण काढून घेऊया. अजून भरपूर कोके आहेत तिथे वर, आपण काढूया.
हो तिकडे.
हा बघा, एक पण
हे पाणी काढायला खाली पाणी काढ बाबा.
एवढे भेटले आपल्याला. अजून इथे भरपूर आहे, हा आपण शोधूया. गेला.
कोके खूप भेटतात इथे आपल्याला. आणि वाहतं पाणी आहे ना, तर मित्रांनो खूप छान असे कोके भेटतात. हो, इथे सुद्धा दोन दोन आहेत. हो, तर भरपूर कोके भेटलेत आपल्याला या जागी. जाऊया आपण खाली परत. इथं मनीष आहे, मनीषने अजून शोधलेत. हो, ते भारी कोके. हो, मनीष अजून पाण्यावर ते काढते. वाहत्या पाण्यात पटकन मिळतात मित्रांनो, दगडाला चिपकलेले असतात हे कोके आणि खाण्यासाठी खूप चविष्ट असतात. मित्रांनो, होळ्यातून आपण बाहेर आलेलो आहोत आणि आता आपल्याला एवढे कोके भेटलेले आहेत. तुम्ही बघू शकता, हे आपण कोके जमा केलेले आहेत. भरपूर कोके भेटलेत आपल्याला. आपण आज याची रेसिपी बनवणार आहोत आणि भाजीपुरते आपल्याला भेटलेले आहेत. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.